विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता चौथी मराठीमधील तेरावी कविता चवदार तळ्याचे पाणी याचा स्वाध्याय आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ प्रश्न आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला नवीन शक्ती दिली? उत्तर आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने मानवाला नवीन शक्ती दिली. आ प्रश्न आहे, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे कोणाची स्फूर्ती आहे? उत्तर आहे, चवदार तळ्याच्या पाण्यातील शक्तीमागे भीमाची स्फूर्ती आहे. प्रश्न आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने कोणाला प्रेरित केले? उत्तर आहे, चवदार तळ्याच्या पाण्याने गरिबांना प्रेरित केले. प्रश्न दोन आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अ प्रश्न आहे, अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री का म्हणतात? उत्तर पाहूया. चवदार तळ्याचे पाणी वापरण्यास कर्मठ लोकांनी दलितांवर बंदी घातली होती. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांना प्रेरणा दिली, म्हणून अन्यायासाठी लढुनी असे कवयित्री म्हणतात. प्रश्न आ आहे, आत्मभान कशामुळे जागे होते? उत्तर आहे, माणसाला माणसाचे स्वत्व कळायला हवे. स्वतःचे स्वत्व हरवलेला माणूस जनावराचे जीने जगतो. जेव्हा माणसाला स्वतःचे मी पण कळते तेव्हा आत्मभान जागे होते. प्रश्न तीन आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. या ठिकाणी कंसामध्ये आपल्याला काही शब्द दिलेले आहेत आणि खाली रिकाम्या जागा आहेत, तिथे आपल्याला योग्य ठिकाणी शब्द भरायचे आहेत. आपण योग्य शब्द भरून लिहिलेले आहेत. पाहूया. अ आहे दिनांना, याला आपल्याला प्रेरित करायचे, हा शब्द इथे बरोबर बसतो. यानंतर आ आहे मानवतेला स्वीकारायचे, हा शब्द बरोबर आहे. अन्यायाविरुद्ध लढायचे, परंपरेला नाकारायचे, आत्मभान जागे करायचे. अशा पद्धतीने कंसामधील सर्व शब्द आपण योग्य जागी भरून या प्रश्नाचं उत्तर लिहिलेलं आहे. पुढे प्रश्न चार आहे, जोड्या जुळवा. यामध्ये अ गटामध्ये आपल्याला पाच शब्द दिलेले आहेत आणि ब गटामध्ये आपल्याला दुसरे पाच शब्द दिलेले आहेत. त्यातील योग्य उत्तरे आपण अ गटातील शब्दांपुढे लिहिलेली आहेत. अ गटामध्ये पहिला आहे भीमकाय, याचं योग्य उत्तर आहे स्फूर्ती.
दुसरा आहे मुक्यास, याला उत्तर योग्य आहे वाणी. दीनांना प्रेरणा, अन्यायाविरोधी लढा आणि परंपरेला नकार. अशा पद्धतीने ब गटातील शब्द योग्य शब्दांपुढे लिहून आपण या प्रश्नाचं उत्तर पूर्ण केलेलं आहे. पुढे पाचवा प्रश्न आहे, समानार्थी शब्द द्या. या ठिकाणी आपल्याला पाच चार शब्द दिलेले आहेत आणि त्यासाठी समानार्थी शब्द लिहायचे आहेत. त्याच्यामध्ये पहिला आहे पाणी, पाण्याला जल, जीवन हे समानार्थी शब्द आहेत. वाणी, वाणीला आवाज किंवा बोल हे समानार्थी शब्द आहेत. शक्ती, शक्तीला ताकद, सामर्थ्य हे समानार्थी शब्द आहेत आणि दीन याला गरीब हा समानार्थी शब्द आहे. पुढे प्रश्न सहावा आहे, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. इथे आपल्याला काही शब्द दिलेले आहेत, ते आपल्याला वाक्यात वापरायचे आहेत. पहिला शब्द आहे स्फूर्ती. आपण वाक्यात उपयोग करूया, थोर माणसांची चरित्रे वाचून स्फूर्ती येते. दुसरा शब्द आहे दीन, दीन दुबळ्या माणसांना मदत करावी. तिसरा आहे मानवता, मानवता हा खरा धर्म आहे. चौथा आहे शक्ती, दुधापासून शक्ती मिळते. आणि शेवटी आहे दिन, पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतात. या ठिकाणी दिन हा शब्द आ प्रश्नामध्ये आलेला आहे, उ प्रश्नामध्ये आलेला आहे. दोन्हीकडे त्याची वेलांटी ऱ्हस्व व दीर्घ असा फरक आहे, त्यामुळे अर्थामध्ये फरक पडतो. जर दिन शब्दामध्ये द ची वेलांटी दीर्घ असेल तर त्याचा अर्थ गरीब असा होतो, परंतु त्याच दिन शब्दामध्ये जर ऱ्हस्व वेलांटी असेल, पहिली वेलांटी असेल तर त्याचा अर्थ दिवस असा होतो. हे लक्षात घेऊन आपल्याला वाक्यात उपयोग करायचा आहे. यानंतर प्रश्न सातवा आहे, ता प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. आपल्याला तीन शब्द दिलेले आहेत, त्यांना फक्त आपल्याला ता हा प्रत्यय लावून शब्द लिहायचा आहे. पहिला अ आहे सुंदर, याला ता जोडल्यावर होईल सुंदरता. आ आहे मधुर, ता जोडल्यावर होईल मधुरता. आणि ई आहे नादमय, त्याला ता जोडल्यानंतर होईल नादमयता. अशा पद्धतीने आपण प्रत्येक ठिकाणी ता हा प्रत्यय लावून नवीन शब्द लिहिलेले आहेत. इथे पाठावरील हा स्वाध्याय पूर्ण होत आहे. स्वाध्यायातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण पाहिलेली आहेत, त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरामध्ये या स्वाध्यायाचं लेखन करा. धन्यवाद.